स्क्रीनवरचे फोटो पाहून तुम्हाला वाटलं असेल आणि मनात असंख्य असे प्रश्न आले असतील की एवढी छोटी मुलं घेऊन ही माणसं इतक्या लांब का येत आहेत, यामागची काय कारण आहेत, इतकी लहान वयातली मुलं अशी पालापाचोळ्यात खेळतायत, त्या मुलांच्या शिक्षणाचं काय, हा प्रश्न आपल्या मनात कायम येतो. या संपूर्ण शेतात त्या ऊसाच्या कांड्या घेऊन त्याची एक झोळी बांधली आहे आणि त्या झोळीमध्ये एक लहान बाळ खेळतंय. ते खेळतंय, कधी रडतंय, त्या आईकडे आशेने बघतंय, पण आई पोटासाठी ऊस तोडते. हे सर्व चित्र पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. हा इतका संसार, ही इतकी लहान मुलं, हे सर्व घेऊन 300 किलोमीटर लांब यायचं आणि हा प्रवास माणसांचीच आपदा नाही, या मुलांचीच आपदा नाही, तर यामध्ये जनावरांची सुद्धा आपदा आहे. रस्त्यावरून जाताना आपल्याला त्या गाड्या दिसतात, त्यामागं बैलाचं कष्ट दिसतं, पण मित्रांनो त्या कष्टामागं आहे या सर्वांचं पोट. तो बैल का असेना, त्या बैलामागचं आपल्याला कष्ट दिसतंय, पण त्या शेतकऱ्यानेच त्या बैलाला तसं जोपासलंय. जर हे शेतकरीच नसते तर बैल हा काच्या दारात उभा असता आणि त्या बैलाच्या मानेवर सुरी असती, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण यामागे जे काही काळजी घ्यायची किंवा आपल्या मनात जे काही प्रश्न गोंधळ निर्माण होत आहेत की हे इतकं कष्ट यांच्याच नशिबी का, यामागची कारणं काय आहेत, ते शोधण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, आपण कालच्या भागात पाहिलं होतं की ऊसतोडी कामगार हे कसे राहत आहेत, त्यांच्या घराचं घर राहणीमान जे आहे किंवा त्यांची चूल, एका पेटीचा त्यांचा संसार असतोय, एका पेटीत संपूर्ण संसार आणि तसा संसार घेऊन ते बीडमधून धुळ्यामधून काही मजुरी तिथे येतात आणि ऊसतोडीचं जे काही काम आहे ते करतात. आपण आज फडावरती आलो आहोत, म्हणजे फडावरचं त्यांचं जे काही काम आहे, त्यांचं कष्ट किती आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर पाहणार आहोत. त्यामुळे फडावरती आम्ही कामं बघितली, तुम्हाला व्हिडिओसुद्धा दिसतील की माणसांचंच कष्ट आहे, त्यासोबत त्यांच्या असणाऱ्या बैलाचं, त्या जनावराचं वगैरे सुद्धा कष्ट किती आहे आणि त्याच्यावर
लहान लहान लेकरं, लहान लहान लेकरं 5-5 महिन्याची.
लहान लेकर आहेत, 4-5 महिन्याचे. आपण कॅमेऱ्यात तिथं बघू शकतोय की 5 महिन्याचं बारकं बाळाला घेऊन त्याने इथं आलेत. म्हणजे हे काय त्यांना हाऊस नाही, पण पोटासाठी यावं लागते, पोटासाठी माणसाला इतक्या लांब यावं लागते, अशा परिस्थिती आहेत.
3:30 वाजता.
तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. कुठं आला दादा तुम्ही?
आणि बीड जिल्हा.
बीड.
बीडचा आहे तुम्ही?
हां,
बरं. आता सकाळी किती वाजता उठला तुम्ही अंदाजे?
2:30 वाजता.
2:30 वाजता. आतापर्यंत किती टन ऊस तोडला तुम्ही?
3 टन ऊस तोडला.
3, 3.5.
3 टन ऊस तोडला. म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर आहे का बैलगाडी आहे?
बैलगाडी.
बैलगाड्या.
बैलगाडी. नवरा बायको दोघंच, एक बैलगाडी आणि नवरा बायको दोघं, 3
होय.
हां, 3 टन ऊस.
टन ऊस तोडताय तुम्ही. आता ऊस तोडून झालाय का अजून तोडायचा आहे?
नाही झालाय आता वाडा बिड.
पहाटे 4ला उठून हे सगळं तुम्ही सगळ्यांनी मिळून ऊस तोडलाय का?
होय.
किती तोडताय दिवसात दिवस? एका दिवसात किती टन तोडते एक माणूस ऊस?
एका दिवसात का 2 टन.
हा, 2 टन एक माणूस.
होय होय
एवढ्या लांबून आलाय तुम्ही, मग इथं काय आता काम सकाळ 2:30 वाजल्यापासून जेवण वगैरे झालं का नाही अजून?
नाही नाही,
नाही.
जेवण काय आमचं शिळं संध्याकाळी करायचं, सकाळी एक टाईम खायचं. आता संध्याकाळी गेले होच.
लय हाल आमचा.
ताजं जेवण तुम्हाला कधी मिळते हो?
ताजं संध्याकाळी
एक टाईम संध्याकाळी.
एकच टाइम पूर्ण दिवसात ना?
एक टाइम. हां.
हां, पूर्ण दिवस.
2:30 वाजता आलाय, 2:30 वाजता.
होय.
तुमची सुट्टी कधी होती आता?
आता त्याच्या काय टायमिंग नाही हो.
त्याचं टायमिंगच नाही.
नाही, टायमिंग नाही त्याला.
बर,
जर आपण जर आलंय तर केव्हा आपण भरून माल पाडा आणि मोकळं होऊन द्या 2-2:30 वाजायला.
मग जेवण कधी करताय? सकाळी 2:30ला उठताय म्हणल्यानंतर घरातले जेवण कधी करते?
घरातून आलं म्हणजे चहा पाणी करून आलंय का घरातून 10-11 वाजायला जेवण, बायका बिका येत तेव्हा जेवण बिवण खाऊन मग निवांत तोडावं लागतंय हो.
आता आम्ही काल एका ह्याच्यावर गेलो, त्यांनी म्हणले की आम्हाला ताजं जेवण संध्याकाळीच मिळतंय. ताजं जेवण, गरम गरम जेवण कधी का जेवतं? संध्याकाळीच फक्त. सकाळी जेवण करायचं संध्याकाळचं.
संध्याकाळी. आणि फळात जर ट्रॅक्टर जर अटकलं मामा तर मग 2-2:30 पण वाजून जात नाही तर मग 12 पण वाजून जात हो.
हा, सकाळी 2:30 वाजता निघायचं.
हम्म.
ते अंधारात वगैरे तेवढा निघताय तुम्ही, बैल घेऊन यायचं तेवढ्या अंधारात, 5 महिन्याचं तुमचं बाळ आहे, मग ते कसं ऍडजस्ट करताय काय?
सकाळी
जोका बांधायचा गाडीला.
गाडीलाच
हा, हळूहळू दमाने दमाने 4 वाजेपर्यंत तिथं यायचं. पुन्हा तोडीत बसायचं हळूहळू, बॅटरी लावायच्या.
बॅटरी लावून तोडतो ना, ऊन पडतंय म्हणून.
हम्म.
म्हणजे उन्हात काम होत नाही जास्त,
हां,
हां हां,
त्यामुळे अगोदर करायचं दमा ऊन.
दमवतं जास्त म्हणून. हम्म.
बॅटरी लावून
ह्याचा पाला वगैरे घासतोय वगैरे. आता तुमची बारकं ही एवढं बारकं बाळ आहे हे सुद्धा.
हां, हे काय मान आहे पाक, हे काय रगडलेच पाक, रक्त निघले तिकून, तरी करावं कष्ट करायचं.
हा बरोबर. किती दिवस असताय तुम्ही इथं म्हणजे ऊस तोडायला?
4 महिने.
4 महिने.
होय.
4 महिन्यात एखादा सण वगैरे आला तर सण कसं साजरी करताय? पोळ्या वगैरे?
काय इकडं काय सण सून राहत नाही हो.
बर, कामच फक्त.
फक्त काम करायचं आणि निवांत पोट भरून खायचं आणि घरी जायचं 4 महिना ऊस तोडून.
हा, 4 महिने ऊस तोडायचं.
होय.
तुम्ही आता यंग आहे, तुम्हाला पुण्या मुंबई काम मिळालं असतं कंपनीत, मग
हम्म. पुण्या मुंबईत भेटते, पण शेवटी आपल्याला मोठं काम जर धरलं गावाकडं 4-5 लाखाचं, त्यासाठी इकडे यावं लागतं ना. हेच जर खाणले त्याला 4-5 लाख रुपये जर घेतलं मुकादमच घेऊन त्याचं द्यावं लागतं ना, कष्टानं करायचं.
3 वर्ष आम्हाला तेच फिटत नाही.
हां हां
3 वर्ष मग मुकदमाकडून तुम्ही ॲडव्हान्स पैसे घेताय,
हां
हां
मग ते ॲडव्हान्स पैसे त्या शेताला हिरला वगैरे घातलं,
हां
हां,
हा मग तुम्ही हिर पाडली, मग हिथं आला, मग हिथं तुम्हाला रेशन वगैरे भरायला पैसे लागतील, ती कुठून आणताय मग?
हां, ते बी तिथनंच.
त्याच्यातूनच हे करायचं.
बाजरी ज्वारी गावाकडूनच आपल्या शेतीमधून आणायची, तिथं खायचं.
सगळं गावाकडून आणायचं, इथं नुसतं खाऊन काम करून जायचं, काय
हम्म.
का मग आता तुमच्या संग बारकी पोरं बिरं पण आहेत, मग ती शाळा वगैरे कशी काय?
नाही इथं.
ते काय इथून गेला का तवा.
तिथून गेल्यावर मग शाळा.
होय.
हा, तुमची शाळा वगैरे झाली ना तुमची?
काय आम्ही काय शाळा शिकणार हो, आमचं काय डोरं गोरं असतंय सगळं.
हा,
मग काय माय बाप पण काम करत, आम्ही पण करतात काम.
बर. मग आता आई वडील पण तुमचे काम करते तर मग तुम्ही पण काम करताय, मग पैसे वगैरे शिल्लक पगार राहिला नाही?
नाही हो, सगळं मोडून टाकतात दारू बिरू पिऊन.
दारू पिऊ ना,
होय. आणि खाली हात येऊन खाली हात येत आणि खाली हात जात.
मोकळ्या हाताने यायचं, मोकळ्या हाताने जायचं,
हा, जो पिलं नाही त्याच्यात पैसा होतोय मामा.
जे पिलं नाही त्याचा पैसे राहते.
होय.
अहो एक एक बैल आहे आमचा 60-60 70-70 हजाराचा, 1.5 लाख रुपयात जोड आहे.
हम्म.
तर एक बैल
हा, मग तुम्ही बैल पहिल्यापासून पाळताय का फक्त ऊसतोडीपुरती विकत घेताय
नाही नाही नाही, आमचा नाद आहे पहिल्यापासून बैल का बैलाचा.
बैलाचा?
हा, आमचं खानदान म्हणजे आजपासून पिढी गेली, बैलाचं नाव आहे.
हा म्हणजे दावणीचा बैल कधी हलू देत नाही तुम्ही.
नाही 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 नाही, बैल पाहिजे आणि बैलाशिवाय काय खरं नाही.
हा, बैल पाहिजे आणि त्याच्यावर तुमचं खरं तर. हा हा.
ट्रॅक्टर आहे 2 दिवसाचं, पण बैलाचा नाद पाहिजेच.
आता आम्ही बैल पण बघितले, आम्ही काल बघत होतो कारखान्यापाशी आलतो, तर तुम्ही बैल सुद्धा साबणानं वगैरे धुताय रोज.
हां.
शेतकरी राजा म्हणजे बैल.
म्हणजे बैल, हा, त्याच्या जीवावर सगळं आहे.
आम्ही मुलं आहेत का सांभाळतो बैलाला.
हां, काय काय जारचं पाणी पाजतात, आपण जे खातो का ते सुद्धा का चारतात काय काय.
मुला इतकं. हा, बैलाला इतकं सांभाळता तुम्ही.
6-6 टनाच्या गाड्या आहेत.
हा हा हा.
किती
सहा सहा. बर बर बर. इतकं कष्ट घेताय तुम्ही, म्हणजे बैलांचं सुद्धा कष्ट भरपूर आहे.
लय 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 भरपूर.
कारण आम्ही बघितलं त्या सरीतनं काढताना पुढे ट्रॅक्टर लावा लागतोय, बैल वगैरे भरपूर तुम्ही कष्ट घेताय.
होय,
आता तुम्ही एवढं यंग आहे, तुमचे शिक्षण वगैरे किती झाले?
आमचं शिक्षण झालं 14वी.
14वी होऊन ना एखादा जॉब वगैरे
14 परिस्थितीनुसार राहायचं. हराम्याचा रुपये घेणं बी नाही, आपलं कष्टानं करायचं आणि कष्टानं राहायचं.
कष्टानं काय.
हां, आमचं पहिल्यापासून हेच तत्व.
मग आता मुलांना वगैरे शिक्षणाचं कसं काय करणार?
मुलाचं शिक्षण करणार, आमचं झालं हाल, पण मुलाचं नाही.
तुमच्या वडील वगैरे काय करते ते?
वडील ऊस तोडील.
ऊस तोड.
आलो आलो.
आता वडिलांनी ऊस तोडला, तुम्ही ऊस तोडालाय, त्यांची ऊस तोडी बंद व्हावी म्हणून तुम्हाला असं डोक्यात आहे काय विचार?
आहे.
हाय साहेब, पण आता काय पर्याय नाही. ह्या बघा, एक मुलगा आहे घरी, 40,000 रुपये भरून टाकलाय, ते दुसऱ्या पैसे ठेवलाय. हा, ते राहतंय कधी रडतंय. आता ह्या बघा, हे आणलं हे राहत नाही, ह्याचं कसं शिक्षण करायचं आम्ही?
कष्ट लय आहे तुम्हाला, तुम्हाला वाटत नाही कधी काय नोकरी बिकरी करावं असं?
काय शिकलेला असतं तर नोकरी पण केली असती हो.
शाळा नाही त्यामुळे नोकरी करत नाही.
मग
बरं बरं. मग तुमच्या मुलाला वगैरे शिकवणार नाही शाळा?
नाही, आता मुलाला शिकवणार मी.
हा,
माझं काय ऊस तोडामध्ये आता जीवन जाणार आहे.
बर बर.
आता पोरगाला तरी शिकावं लागणार हो.
पोराला शिकवायचं, पोराला चांगली शाळा शिकवा.
मग चांगली शाळा शिकवाय त्याला आता.
ते वडील आहे, ते मालकीने लेकरू 5 महिन्याचं.
ह्या बघा, हे कापलंय सगळं, हे सगळं काय आता ह्याचं?
म्हणजे तुमचे वडील सोबत तुमच्या संघ
हो,
हाय.
आहेत, म्हणजे सगळं घर कुटुंब तुम्ही इकडे झालाय.
हां,
मग तिथं गावाकडे काय, मग तिथं शेती वगैरे कोण बघते?
काय आमच्याकडं पाणी नाही आता. जी एकदा ज्वारी आता थोडी थोडी काढली की झालं.
पाणी जरा कमी आहे,
मग ते घरात कोण नाही का मग तिथं? त्या घर वगैरे चांगलं आहे तुमचं तिथं?
हा, स्लॅबची घर आहे तर असं म्हणजे म्हणजे हाय.
स्लॅबची घर आहेत, म्हणजे ऊसतोडीच्या पैशानंच कमवली उभा केलेली घर आहेत,
कष्टानंच कमी नाही. हां हां,
हां हां.
सगळं कष्टानं आहे.
सलाप वगैरे काय सगळं.
मग आता तुम्ही इकडे आल्यानंतर तिथं घरात कोण बरं असते मग राहायला?
काय नाही, लॉक लावून.
का लॉक लावून येत आहे सगळं? राम भरोसे, भगवंत काय बघेल ते बघेल.
राम करेन ते
हां,
<laughs> हा.
वरच्या हातात. आपलं काय काम करायचं, राहायचा, कोणाला बोलणे नाही काय नाही, कष्ट करायचं जेवढं आहे तेवढं. आणि कष्टाला कमी नाही, कष्टाला फळ आहे.
जेवढं आहे. आता बीडचं जर बघायला गेलं तर बीडमध्ये वातावरण पण लय हे आले.
हा झालंय.
मतदान करायला गेलता का तुम्ही?
मतदान करायला गेलो.
गेलता?
हां,
त्यावेळेला हिथं होता का तिथंच होता मतदान?
तेच आहे.
इथं होतात ना, इथून गेलो.
हिथनं गेलता एवढं लांब ना?
हो.
बर, म्हणजे मतदान जे हक्क आपला आहे ते बजवून आलाय तुम्ही.
हां हां.
मग आता तुम्ही पहिला पैसा अगोदर घेताय 50,000 रुपये, मग ते आता तिथं तुम्ही खर्च केला लग्नाला वगैरे, तिथं आल्यानंतर तुम्हाला चहा पाण्याला, घरात ना जेवण करायला राशन वगैरे कसं भरताय, मग ते पैसे कुठे येतात?
होय. ते काय हे वाडावर आमचं सगळं होऊन जात आणि बाकी मालक देत धान्य वगैरे.
हा, म्हणजे मालक इथं आल्यानंतर मग पैसे देते.
होय, धान्य मालकाकडं असते वाडावर, मग तेल तेल मिठाचं सगळं काम होऊन जात आहे.
बरं बरं.
म्हणजे वाडं वगैरे विकायचं?
पट्टा पडलं म्हणजे काय कोयतं पुढलं काय नाही, 40-50 हजार रुपये इकडनं घेऊन जात आहे परत गावाकडं. परत माल आलं का मग परत आपल्याला मग पैसे बिसे घेऊन घेता येईल लगे. बाकी कोणाचं लग्न असतंय, कोणाचं काय असतंय, कार्यकुर्या असतंय सगळं. मग ते करून करून मग लगे परत इकडे यायला लागतंय आम्हाला.
आणि घ्यायचं माघारी. बरं. लय तुमचं कष्टाचं काम आहे अहो. एवढं कष्ट.
काय कष्ट कराशिवाय पण चालत नाही हो. आणि कष्ट मामा, कष्ट नाही जर केलं तर खाणार काय हो?
होय होय, खाणार काय, बरोबर आहे.